नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्या मापाच्या ब्लाऊजहून कशा पद्धतीने मापं काढायची आहेत. तर बघा, व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुम्हाला माहिती होईल की आपल्याला आपल्या ब्लाऊजचे माप कशा पद्धतीने काढायची आहे. तर बघा, एक एक लाईन लक्षात घेऊन मी माहिती देत आहे, तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी आपल्याला हे मेजरमेंट लिहून घ्यायचं आहे. तर बघा, उंची, साईज, कमर, शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा, कटोरी, बाही उंची आणि दंडघेर एवढं माप आपल्याला काढावेच लागतात. जर तुम्ही अंगाहून सुद्धा माप घेतलं तरी सुद्धा आपल्याला एक ब्लाऊज बनवण्यासाठी एवढं माप गरजेचेच आहेत. याच्यामध्ये एक सुद्धा आपण इथे स्किप करू शकत नाही. तर बघा, कटोरीचं ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे आपलं. तर तुम्ही जर प्रिन्सेस कट शिवलं, 4 डॉट शिवलं, 1 डॉट शिवलं तर हे एवढं फक्त स्किप होणार आहे तुमचं, बाकी सर्व तुम्हाला मेजरमेंट माप घ्यावेच लागणार आहेत. चला तर मग कशा पद्धतीनं आपल्याला मापे काढायचे आहेत ते बघूयात. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्याला ब्लाऊजची उंची काढायची आहे. तर बघा, ब्लाऊज मी कशा पद्धतीने असे बटन वगैरे इथे लावून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, तुम्हाला ब्लाऊज असं उंची मोजण्यासाठी ब्लाऊज उलटा ठेवून घ्यायचा आहे. बघा, व्यवस्थित असं उलटा ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला शोल्डरहून टेप ठेवायचा आहे. बघा, हे जे आहे शोल्डर व्यवस्थित बघा, जिथून आपली शिलाई जॉईन झालेली आहे बघा, इथपासून असं व्यवस्थित टेप ठेवायचा आहे आणि शोल्डरहून टेप ठेवून उंची मोजायची आहे. तर बघा, उंची मोजताना थोडंसं असं ब्लाऊज आपल्याला ओढायचं आहे. बघा, अगदी एक ते 2 लाईन इथे ओढल्या गेलेला आहे. तर बघा, 12.5 इंच इथे उंची आलेली आहे. तर बघा, आता उंची कशी वाढवायची आहे आपल्याला, कंपल्सरी कोणत्याही मापाचं ब्लाऊज असू द्या, 40 साईज असू द्या किंवा 28 असू द्या, 30 असू द्या, 32 असू द्या किंवा 4 डॉट असू द्या, प्रिन्सेस कट ब्लाऊज असू द्या, कोणत्याही मापाचं ब्लाऊज असू द्या किंवा तुम्ही कोणता जरी ब्लाऊज शिवत असाल तरी तुम्हाला इथे 1 इंच ही उंची प्रत्येक ब्लाऊजला वाढवावीच लागते, हे कंपल्सरी आहे. तर बघा, हे 12 इंच आपली इथे उंची आलेली आहे, 12.5. तर त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं तर होतं आपलं 13.5 इंच उंची. तर 1 प्लस ॲड करून घ्यायची आहे आपल्याला इथे 13.5 इंच उंची. तर आता मोजायची आहे साईज. तर बघा, साईज मोजताना ब्लाऊज असा सरका ठेवायचा आहे तुम्हाला. बघा, हे बटन वगैरे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
आणि बघा इथे मी दोन स्ट्रिक सांगत आहे, तर त्याच्यामधली तुम्हाला कोणती वापरायची आहे ती तुम्ही ठरवू शकता आणि त्याच्यामधला मी फरकसुद्धा तुम्हाला इथं सांगणार आहे. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, तुम्ही साईज मोजता तर साईज मोजताना बघा एक अशा पद्धतीनं मोजल्या जातं. तर बघा किती आहे आपली साईज, 8 इंच. तर बघा अगदी असं थोडंसं हाताने प्रेस करून आपल्याला घ्यायचं आहे आणि साईज मोजून घ्यायची आहे. तर 28, तर 28चा बघा 8 इंच, सॉरी 8 इंच आपली साईज आहे, म्हणजेच किती साईजचं आहे आपलं ब्लाऊज, 32, 8 चूक 32 म्हणजे 32 साईजचा आपलं ब्लाऊज आहे. आणि हे बघा एक अशा पद्धतीने आपल्याला साईज मोजले जाते. बघा आता किती आलेला आहे बघा 16 इंच म्हणजेच 32 साईज. तर तुम्हाला हवी ती तुम्ही परत याचं डबल करायचं तर होतं 16 इंच, म्हणजेच झालेलं 16चं 32 होतं. आणि बघा दोन लाईन इथे शिल्लक आलेल्या आहेत. बघा आपलं डायरेक्ट 16 इंच आणि हे बघा दोन लाईन इथे शिल्लक आलेले आहेत. बघा हा फरक आहे तुमचा इथे. अशा पद्धतीने जर तुम्ही साईज मोजून घेतली तर एक दोन लाईन आपली शिल्लक भरते. तर आपलं किती साईजचं ब्लाऊज आहे, 32. तर बघा 32 साईजचं ब्लाऊज आहे. तर बघा त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 32चा एक चौथा भाग येतो 8 इंच, तर तुम्हाला त्याच्यामध्ये परत 1.5 इंच शिलाई मार्जिन करायचं असतं, हे तर तुम्हाला माहितीच असेल. तर कमर ज्या पद्धतीने आपण साईज मोजलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे कमर मोजायची आहे. बघा व्यवस्थित मोजायची आहे, व्यवस्थित अशा पद्धतीने टेप ठेवून बघा थोडंसं असं हाताने ओढायचं आहे. आणि बघा 12 इंच आपली कमर आहे आणि 12चं डबल होतं 24. तर बघा 24 साईज आपली कमर आहे. तर बघा 24 आपली कमर आलेली आहे इथे. आता मोजायचं आहे आपल्याला शोल्डर. तर बघा सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे शोल्डर कशा पद्धतीने मोजायचा आहे. बरेच जणांना जमत नाही शोल्डर मोजायला. तर बघा एकदम सोपी ट्रिक आहे, तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट सांगते, व्यवस्थित व्हिडिओ बघा. तर बघा ब्लाऊज असं अगदी नॉर्मल पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. हे बघा आता ब्लाऊज ठेवण्याचे दोन प्रकार, तुम्ही जर अशा पद्धतीने जर ठेवलं व्यवस्थित तर तुमचं हवं तसं शोल्डर येईल. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने हे बघा आता हे आता सुद्धा मी ब्लाऊज ठेवलेला आहे आणि आधी सुद्धा मी ब्लाऊज असं जर ठेवलं हे व्यवस्थित आहे. आणि हे बघा आणि हे असं जर ठेवलं तर तुमचं शोल्डर जास्त येणार आहे की नाही. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात महत्त्वाचं पॉईंट आपलं अगदी नॉर्मल पद्धतीने जसं आहे अगदी असं मिळून सुद्धा ठेवायचं नाही. हे बघा असं जर मिळून ठेवसाल तुम्ही तर अजून तुमचं शोल्डर छोटं होईल, तर तसं काहीच करायचं नाही. अगदी नॉर्मल शोल्डर मोजताना मधात हिचक ठेवायची नाही, नॉर्मल पद्धतीने अगदी सहजच 1-2 लाईन होऊ शकतं. पहिल्या जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला अगदी 1-2 लाईन तुमचं स्वतःचं बनवाय नवीन असाल तर सगळ्यात आधी स्वतःचेच ब्लाऊज बनवायचे, ते आपल्याला व्यवस्थित बसले का नाही नंतर आपण दुसऱ्याचे घेतो. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला बरोबर व्यवस्थित सर्वात आधी हे असं शोल्डर ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जी बाही आपली जॉईन झालेली आहे इथपासून तर दुसरी बाही जिथपर्यंत जॉईंट आहे तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित इथपासून तर इथपर्यंत शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तर बघा आता काय करायचं आहे, हे आहे आपलं मापाचं ब्लाऊज, तर व्यवस्थित असं शोल्डरवर शोल्डर ठेवून मोजून घ्यायचं आहे. तर बघा किती आलेलं आहे इथं शोल्डर 9.5 इंच, तर 9.5 इंच शोल्डर आलेलं आहे आपलं बघा. तर त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं तर होतं 10.5 इंच, 10.5 इंच शोल्डर होतं आणि 10.5चं अर्ध घ्यायचं आहे आपल्याला. बघा 5.25 इंच येतं. अशा पद्धतीने 9.5 इंच आहे तर त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड केल्यानंतर होतं 10.5 इंच आणि 10.5चं अर्ध बघा हे जे 10.5 आहे आपण टेपने दाखवू म्हणजे तुम्हाला समजायला अजून सोपं जाईल. 10.5 9.5चं बघा मी अगदी डिटेलमध्ये माहिती देत आहे तरी सुद्धा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजेच तुम्हाला प्रॉपर ब्लाऊजची मापं कशा पद्धतीने काढायची आहे याची माहिती भेटेल. तर बघा आता काय तुम्ही 9.5 इंच आलेलं आहे तुमचं ब्लाऊजहून शोल्डर, त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं तर होतं 10.5 इंच आणि 10.5चं अर्ध बघा व्यवस्थित. तुम्हाला जर तसं नसेल समजत पहिलं नवीन असणाऱ्याला ज्याला शिवायची सवय आहे ब्लाऊज, भरपूर ब्लाऊज शिवतात त्यांना सहजच हा व्हिडिओ कळेल. तर बघा 5.25 इंच, सॉरी 5.25 इंच इथं आपलं शोल्डर आलेलं आहे. तर तुम्हाला बघा तुम्ही जेव्हा केव्हा तुमच्या मापाच्या ब्लाऊजहून म्हणजे अंगाहून न माप घेता मापाच्या ब्लाऊजहून तुमचं शोल्डर जेवढा येईल त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं, कोणतेही साईज असू द्या 1 प्लस ॲड करायचं आणि त्याचं परत अर्ध घ्यायचं. जे शोल्डर अर्ध आलेलं आहे ते तुमचं कटिंगसाठी तयार असणार आहे. तर बघा पुढचा गळा, तर पुढचा गळा कशा पद्धतीने मोजायचा आहे ते बघूयात. तर बघा व्यवस्थित असं शोल्डरहून टेप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने बघा तिरपा टेप ठेवून पुढचा गळा मोजायचा आहे. कोणी हे बघा असं सुद्धा मोजू शकता. तर बघा आता तुमचा गळा इथे किती आलेला आहे अशा पद्धतीने जर तुम्ही मोजला तर बघा इथे आलेला आहे तुमचा 5 इंच गळा पुढचा.
5ले सुद्धा एक लाईन कमी आलेला आहे. आणि असं मोजल्यानंतर बघा 5.5 इंच तुमचा इथे गळा आलेला आहे. बघा अर्धा इंच इथे तुमचा कमी गळा आलेला आहे. हे डिफरन्स आहे तुमचं गळा मोजण्यास सुद्धा. हे बघा अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग करताना बघा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही जर ब्लाऊजचे माप ज्या पद्धतीने काढले, पुढचा गळा जर अशा पद्धतीने ब्लाऊजचे माप मोजताना जर काढलेला असेल तर तुम्हाला कटिंग करताना सुद्धा त्याच पद्धतीने गळा कटिंग करायचा आहे, त्याच पद्धतीने मार्जिन घेऊन गळा कटिंग करायचा आहे. तर बघा आता इथे आलेला आहे आपला समोरचा गळा 5.5 इंच. तर बघा त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे तुम्हाला, म्हणजेच तुमचा तयार गळा होणार आहे 6.5 इंच, सॉरी 6 इंच. तर बघा आता घ्यायची आहे तुम्हाला मागचा गळा. तर मागचा गळा सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आणि मागचा गळा सुद्धा इथे मोजून घ्यायचा आहे. तर पाठीमागचा गळा आहे आपला 8.5 इंच, तर आपल्याला घ्यायचा आहे 9 इंच. तर बघा 8.5 इंच इथे आलेला आहे, तर आपण घेणार आहोत 9 इंच. आणि बघा बाहीची उंची आणि कटोरी. तर बघा कटोरी तुम्ही मापाचं ब्लाऊज तर आहेच, व्यवस्थित बघा. तुमच्या जर मापाचं ब्लाऊज बिघडलेलं असेल तर तरीसुद्धा तुम्ही दुरुस्ती करा. हे बघा आता हे मापाच्या कटोऱ्या बिचकलेल्या आहेत, म्हणजे हे ब्लाऊज थोडं बिघडलेलं आहे. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, व्यवस्थित असं शोल्डर, हे बघा शोल्डर सॉरी इथे व्यवस्थित असा टेप ठेवायचा आहे आणि बाही मोजून कटोरी आपली मोजून घ्यायची आहे. तर कटोरी किती आलेली आहे इथे 5.5 इंच. तर बघा 5.5 इंच इथे कटोरी आलेली आहे आपली. तर आपल्याला जेवढी आलेली आहे तेवढीच घ्यायची आहे इथे कटोरी. आणि आता बाही उंची, तर बघा आता ही बाहीची उंची लांब आहे, तर आपल्याला याच्याहून शॉर्ट बाही मार्जिन घ्यायचं सांगितलेलं होतं, म्हणजे इथे आपल्याला शॉर्ट बाही कटिंग करायची आहे. तर आपल्याला हवी समजून घ्या तुम्ही, इथे आपल्याला बाहीची उंची तयार हवी आहे 4.5 इंच आणि 4.5 इंच इथे लिहायची आहे, त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करून म्हणजेच घ्यायची आहे आपल्याला 5 इंच. तर बघा 5 इंच इथे आपल्याला कटोरी घ्यायची आहे, 4.5 आली आहे तर अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी इथे घ्यायची आहे 5 इंच. आणि दंडघेर, तर बघा जिथपर्यंत आपली छोट्या मापाचं ब्लाऊज असेल किंवा जसं आहे तुमचं त्या पद्धतीने घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून इथे दंडघेर मोजून घ्यायचा आहे. बघा हे बघा 5 इंच आपला इथे दंडघेर आलेला आहे. तर जेवढा आहे तेवढा घ्यायचा आहे आणि परत कटिंग करताना आपल्याला इथे वाढवावाच लागणार आहे. 5 इंच 2 लाईन इथे आपला दंडघेर आलेला आहे. बघा बघा अगदी सोप्या पद्धतीमध्ये ब्लाऊजचे माप काढायला सांगितलेलं आहे तुम्हाला मी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मग चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.